अकोटमध्ये मतदानाच्या वेळी मोठा गोंधळ उडालेला आहे. वोटर स्लीपमध्ये सकाळी दहाची वेळ देण्यात आलेली आहे. अकोटमध्ये मतदानाच्या वेळचा गोंधळ आहे. अकोला जिल्ह्यातल्या अकोटमधला हा प्रकार बघतोय. वोटर स्लीपमध्ये चक्क सकाळी दहाची वेळ देण्यात आलेली आहे, मतदानाची वेळ दहाची देण्यात आलेली आहे, त्यामुळे गोंधळ निर्माण झालेला आहे.
अकोटमधनं ही बातमी आहे. मतदानाच्या वेळी गोंधळ झालाय, कारण वोटर स्लिपमध्ये सकाळी दहाची मतदानासाठीची वेळ देण्यात आली, त्यामुळे गोंधळ झालेला आहे. खरं तर सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात होत असते, मात्र इथे अकोटमध्ये वोटर स्लिपमध्ये थेट दहा वाजताची वेळ देण्यात आली, त्यामुळे मतदान मतदारांमध्ये थोडा गोंधळही निर्माण झालेला आहे.
त्यामुळे स्थानिक मतदारांनी नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. अनेक जण मतदान केंद्रावर सकाळी सकाळी आले होते. या प्रकारची आता निवडणूक आयोग काय दखल घेणार का असं देखील मतदार विचारतात, कारण चक्क दहाची वेळ देण्यात आली होती, त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम देखील निर्माण झालेला आहे. अकोटमधला हा सगळा प्रकार आहे.
अगदी बरोबर गिरीश, गेल्या काही दिवसात निवडणूक आयोगाच्या एकंदरीतच कार्यपद्धतीवर प्रचंड प्रश्न निर्माण होत आहेत, कारण अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप गोंधळ आहे आणि आता इथे अकोटमध्ये तर थेट वोटर स्लिपमध्येच वेळेचाच गोंधळ घातलेला आहे.
अकोल्यात आज सकाळी साडेसात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. जवळपास चार नगरपालिका आणि एका नगरपंचायतसाठी मतदान होत आहे. मात्र या नगरपा काही इथं मतदार आहेत, काही मतदारांच्या चिठ्ठीवर एक घोळ झालेला आहे. ते म्हणजे काही इथल्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या काही चिठ्ठ्या होत्या, म्हणजे पक्षाकडून आलेल्या आहे. या मतदान चिठ्ठीवर आपण पाहू शकता मतदानाची जी वेळ आहे तसे तशी वेळ पाहिली तर सकाळी साडेसात वाजतापासून मतदानाला सुरुवात होते. मात्र या वेळेस सकाळी दहा ते सायंकाळी सतरा वाजून तीस पर्यंत असा वेळ या मतदान चिठ्ठीवर दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी या असा मतदारांची कुठेतरी दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न होत होता असा आरोप केला जातोय. काका, हे तुम्ही आता कसे काय आले, किती वाजता तुम्हाला वेळ होता?
मला माहीत होतं साडेसात वाजता आहे.
पण याची ही चिठ्ठी कोणा दिली होती?
ते कोण देऊन गेला काय माहीत घरी.
अच्छा, निश्चितच आपण पाहू शकता कशा प्रकारे मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न असल्याचा कुठेतरी नागरिकांनी या ठिकाणी सांगितलं होतं.
हां.
अशा अनेक या चिठ्ठ्या अशा अनेकांना इथं आलेल्या आहेत, काही अनेक मतदारांना इथं आलेले आहेत. सकाळी दहा वाजता इथं मतदान केंद्रावर हजर राहा असं इथं सांगण्यात आलं होतं. Akshay Gawdi, Saam T V news, Akot, Akola.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.